नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपलं रॅशनल मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो जगणं म्हणजे नेमकं काय का मानवी जीवन अनमोल आहे पण ते फुकट मिळालेलं आहे न मागता आणि फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत कुठं असते आपण केवळ श्वास घेत राहतो सवयीनं दिवस येतात जातात जीवन मात्र अडगळीत असतं खरं तर माणूस जगतो कशासाठी तर जगण्यासाठीच प्रश्नाच्या खोल तळाशी गेलं तर एवढं साधं या प्रश्नाचं उत्तर आहे जीवन जटिल नाहीच पण व्यवस्थेच्या बाजारात हे जगणंच का हरून बसतो आपण का आयुष्यवरित्रांची तुलना करत त्यांचं वैभव त्यांची प्रतिष्ठा बघत स्वतःला ठेंगणं करून घेतो आपण माणूस या जगात येतो तेव्हा सोबत कोणती जात नसते धर्मसंप्रदाय नसतो प्रत्येकजण एकाच रंगाचं रक्त घेऊन जन्माला येतो कुणी लहान नाही कुणी मोठा नाही पण जसजसा तो वाढू लागतो तसतसा एक मुखोटा चढत राहतो त्याच्या चेहऱ्यावर साध्या सुध्या आयुष्यात किती भरकटतो आपण जगराटीच्या वाळवंटात एवढं सुंदर जीवन हातात असताना झुट्या भविष्याची चालतो ही कधी पदप्रतिष्ठेची तर कधी धनदौलतीची असते माणूस धावत राहतो टॉलस्टायच्या कथेतल्या पोखमसारखा अविश्राम सूर्यास्तापर्यंत जेवढी जमीन पायाखाली येईल तेवढ्या जमिनीच्या मालकीसाठी अथक धावत राहायचं अखेरच्या श्वासापर्यंत सारी शक्तीपणाला लावून आयुष्य गमावत राहायचं मन कधी तृप्त होत नाही आणि समृद्धही होत नाही या धापाधापीत जीवन वजा होतं आणि माणूस खंगतो जीव गुदमरून टाकणाऱ्या या चढावळीत सिकंदर होता येईल माणसाला डोक्यावर सम्राटाचा मुकुट असलेला पण जगण्याचे सोनेरी क्षण कुठं हातात असतात काळ मोठा कठोर असतो मृत्यूच्या उंबरठ्यावर सम्राटाचा मुकुट उतरून ठेवावा लागतो आणि सोबत रिकाम्या हातांचे प्रायचित्त असते सारा अहंकार गळून पडतो या दौडीत एकाही पावला पुरता सुखशांतीचा शांतीचा सिकंदर नाही होत आहेत माणसाला आपलं खरं जीवन कायम दुर्लक्षित राहतं अडगळीच्या खोलीसारखं वेळ येईल तेव्हा वापरून घेऊ म्हणून जपून ठेवलेल्या सामानासारखं आयुष्य होऊन निर्जीव निष्प्राण कधीतरी सुखी होऊ आनंदाचं गाणं गाऊ या भ्रमात वर्तमान कणाकणा सरतो बंद मुठीतून वाळू सारखा अपार अथांग सुखाचा किनारा डोळ्यांना दिसत नाही उत्सव कधी साजराच होत नाही आयुष्याचा आणि आयुष्याला सीमा आहेत शाश्वत नाही ते अखेर आसक्तीचे गाठोडे इथेच ठेवावे लागते किनाऱ्यावर मित्रांनो मला इथे एक कविता आठवत आहे सोन्याचे आयुष्य विकूनी महल उभे दगडांचे केले ऋतुऋतूंचे बहर टाळूनी पातळ्याचे ढीग जमवले जेव्हा येते वडण मृत्यूचे तेव्हा असतो मुकुट माथी मात्र जिन्याच्या भिक्षेसाठी झोळी सम्राटाच्या हाती जन्म मृत्यूच्या तराजूत मग लिलाव होतो साम्राज्याचा अरे द्यावे लुटून तरीही भाव लागतो पासंगाचा कळते जेव्हा मोल जिण्याचे तेव्हा नसतो क्षणही आती मृगजळाशी या जन्म हारलो खंत एवढी उरते बाकी ही खंत बाकी उरावी एवढे स्वस्त आहे मानवी जीवन आणि एवढा उथळ आहे जीवनाचा अर्थ आयुष्याचा जात्यावर दिनरात दळत राहायचे आणि भरडलं जाताना निखळ आनंद अंतकरणात का गळत नाही हा खरा प्रश्न आहे आपल्याच नाभेतली कस्तुरी दिसत नाही मृगाला प्राणात भरून ठेवाव्या अशा सुगंधाच्या नादात मग सैरभैर दौडत राहतो कस्तुरी मृग जीवाच्या आकांतानं असा कस्तुरी मृग होऊन जगायचं की कस्तुरीचा शोध घ्यायचा आपण हा गुंता उकलता आला तर किती विलोभनीय आहे जीवन सजगतेनं जगता आलं तर सुखाचा स्वर्ग मनातच उभारता येतो आणि हेच मानवी जीवनाचं उत्तर आहे माणसाचं समृद्ध जगणं आणि आयुष्य सार्थकी लागणं याहून वेगळं काय असतं धन्यवाद मित्रांनो